रायपूरकडून देवरी मार्गे नागपूरकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनातून Gondia जिल्ह्यातील देवरी पोलिसांनी शिरपूर बांध येथील सीमा शुल्क तपासणी नाक्याजवळ बंदोबस्त लावत ओल्या गांजाचे चोवीस पॅकेट जप्त केले आहेत. यामुळे परराज्यात गांजाची बिनबोभाट तस्करी होत असल्याचे समोर आले. दरम्यान या कारवाईत अटक केलेल्या दोन आरोपींना देवरी पोलिसांनी ताब्यात घेतले असून सध्या देवरी तालुक्यात चोऱ्या दरोडेखोरांच्या घटनेवर काही प्रमाणात आळा बसला तरी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांनी गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. काल रात्री देवरी पोलिसांना सूत्रांनी माहिती दिली की रायपूरकडून देवरी महामार्गाद्वारे नागपूरकडे एक चारचाकी वाहनात गांजा वाहतूक होत आहे. त्या आधारावर देवरी पोलिसांनी शिरपूर बांध येथील सीमा शुल्क तपासणी नाक्यावर नाकेबंदी केली. प्रत्येक वाहनाची तपासणी करून वाहन पुढे सोडण्यात येत होते. दरम्यान रात्री साडेआठच्या दरम्यान रायपूर मार्गे नागपूरकडे येत असलेल्या कार चालकाने नाकेबंदी दरम्यान जोरात चालवून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र सतर्क पोलिसांपुढे त्याचा प्रयत्न फसला. पोलिसांनी कारमधील दोघांना ताब्यात घेत गाडीची झडती घेतली. यावेळी गाडीच्या डिक्कीत गांजाची चोवीस पाकिटे आढळून आली. एक पाकिट पाच किलो वजन असा एकूण एकशे वीस किलो ओला गांजा आढळून आला असून गांजा, कार, मोबाईल असा लाखो रुपयांचा मुद्देमाल या कारवाईत जप्त करण्यात आला आहे.
आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक गोपनीय खबर अशी मिळाली की शिरपूर टोल नाक्याजवळ हायवेवरून अंमली पदार्थाची तस्करी करणारी एक फोर व्हीलर जाण्याची शक्यता आहे. अशी माहिती मिळताच तात्काळ वरिष्ठांची परवानगी घेऊन तसेच हायवे पेट्रोलिंगच्या गाडीला इंटिमेट करून एन डी पी एस कायद्याअंतर्गत ज्या काही पूर्व मंजुऱ्या घेणे तसेच स्टेशन डायरी मेंटेन करणे या रीतसर ज्या कारवाया होत्या त्या कारवायांच्या पूर्ततेनंतर गोपनीय बातमीदाराच्या माहितीला अनुसरून विविध वाहनांचा तपास घेतला असता एक आर जे पासिंगच्या गाडीतून गा गांजा या अंमली पदार्थाची तस्करी होत असल्याची खबर आम्हाला मिळाली. नाकाबंदी दरम्यान सदरील गाडीची तपासणी केली असता या गाडीमध्ये चोवीस ओल्या अंमली पदार्थांचे पाकिट मिळून आलेले आहेत आपल्याला. सोबत दोन आरोपी देखील आहेत. याबाबत घटनास्थळ पंचनामा पूर्ण झालेला असून पुढील कारवाई देवरी पोलीस स्टेशन अंतर्गत करण्यात येत आहे. साधारणतः आता घटनास्थळ पंचनाम्यामध्ये आपण व्हिडिओ शूटिंगद्वारे पाहिला असता साडेचार ते पाच किलोच्या दरम्यान प्रत्येक पाकिट आहे, परंतु ते ओल्या स्वरूपात असल्याकारणाने एक्झॅक्ट आपण वेटेज उद्या जे एम एफ सी मॅडमच्या समक्ष आपण करणार आहोत. सदरील आरोपी गोपनीय माहितीनुसार अशी होती की ओडिसा तील जुनागड परिसर जो आहे तिथून हा माल घेऊन राजस्थान च्या साईडला जात होते अशी खबरबात होती. त्या अनुषंगाने आपण शिरपूर टोलनाका येथे कारवाई केलेली. या अनुषंगाने असेच आवाहन राहील की ज्या को कोणत्याही बातमीदारांना, गुप्त बातमीदारांना अंमली पदार्थांच्या वाहतुकीची तसेच अंमली पदार्थांच्या विक्रीची कोणतीही बातमी मिळाल्यास तात्काळ पोलीस दलास आपण माहिती देणे अपेक्षित आहे की ज्यामुळे आपण येणाऱ्या पिढीला अंमली पदार्थांपासून मुक्तता देऊ शकू.
प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.